नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर एक पोस्टकार्ड दिसत आहे. हे पोस्टकार्ड आता मला वाट वाटत नाही कोणी वापरत असेल, कारण संपर्क क्रांतीच एवढी मोठी झालेली आहे आणि त्यामुळे कुणाला आता हे पोस्टकार्ड वापरायची गरजही पडणार नाही तशी अशी परिस्थिती आहे. तथापि एकेकाळी या पोस्टकार्डने लोकांना त्यांचे संदेशांची देवाणघेवाण करण्याची संधी प्राप्त करून दिलेली होती. लोक अक्षरशः डो वाटेकडे टक लावून, वाटेकडे डोळे लावून पोस्टमन येण्याची वाट पाहायचे, कारण त्यांच्या त्यांना कोणाच्या तरी निरोपाची, ख्याली खुशालीची, क्षेमकुशल आहे का नाही ते जाणून घेण्याची, तिकडे काही घडामोडी घडल्या ते जाणून घेण्याची उत्सुकता असायची, जिज्ञासा असायची. बहिणीला किंवा भावाला आपल्या बहिणीकडून दूर गावावरून येणाऱ्या राखीची तो वाट पाहायचा की माझ्या भावा माझ्या बहिणीने मला राखी पाठवली का, बहिणीला वाटायचं माझ्या भावाला योग्य वेळी राखी पोचली का. असं हे पोस्टाचं काम त्यावेळेस चालायचं. संपर्काची साधनं मर्यादित होती, जाणं येणं अत्यंत अवघड होतं. गाडी घोडा, लांबचा प्रवास, परत लोक आर्थिकदृष्ट्या एवढी स्वयंपूर्ण नसल्यामुळे गाडी खर्चाला, भाडे खर्चालाही माणसं विचार करायची आणि तो काळच वेगळा होता. आत्ता आपल्या हातात मोबाईल आहेत, लोक एस एम एस पाठवतात, मेसेज करतात, कॉल करतात, व्हॉट्सअप चॅटिंग करतात. त्याच्याही आधी आपण ते पेजर नावाचं काही होतं ते पण वापरलेलं आहे, पाहिलेलं आहे. दूरध्वनी होते, टेलिफोन म्हणतो आपण ज्यांना, ते होते, त्याच्यावरून निरोपांची देवाणघेवाण व्हायची. परंतु आता संपर्क साधनं खूपच बळकट झालेली आहेत. त्या दृष्टीने आजच्या पिढीला ह्या पोस्टकार्डचं मोल जे आत्ता माझ्याकडे उपलब्ध आहे त्याचं कळेल का नाही कळेल मला खरंच सांगता येत नाही. परंतु एकेकाळी ह्या पोस्टकार्ड म्हणजे हे पंधरा पैशाला मिळायचं, हे आता एक रुपयाला आहे का दोन रुपयाला आहे ते आपल्याला पोस्टात जाऊनच माहिती पडेल. परंतु हे पंधरा पैशाचं पोस्टकार्ड आणि त्यालाच जोडलेला असलेला रिप्लाय, त्याला जवाबी म्हणायचं हिंदीमध्ये, ती त्याला संलग्नच असायची आणि तुम्ही एका बाजूला लिहून ते पोस्टकार्ड पाठवायचं आणि जवाबीवर दुसऱ्या माणसाला काय रिप्लाय द्यायचा आहे तो द्यायचा. आता हे माझ्या हातातलं जे मी तुम्हाला पोस्टकार्ड दाखवलं त्याची पन्नास पैसे किंमत आहे, त्याच्यावर नमूद आहे, हे बघा आपल्याला इथं दिसू शकतं. परंतु पन्नास पैसे आत्ता वापरातही नाही. आणि त्या म्हणजे सुरुवातीला, अगदी सुरुवातीला आमच्या बालपणी तर ते पंधरा पैशालाच होतं. आता पन्नास पैसे तरी हे जुनं आहे, बऱ्याच वर्षापूर्वींचं आहे. आता ते मला वाटत नाही पन्नास पैशाला असेल, कारण पन्नास पैशाचं नाणं आता चलनात असेल तरी वापरत कोणीच नाही.
आणि मला वाटतं साधारण एकोणीसशे नव्वदच्या सुमारास किंवा त्याच्याही आधी दूरदर्शनवर सुरभी नावाची मालिका होती आणि त्या सुरभी नावाच्या मालिकेत सिद्धार्थ काक आणि रेणुका शहाणे हे दोघं त्या मालिकेचं संचालन करायचे. आणि त्याच्यामध्ये एक प्रश्न विचारला जायचा, त्या प्रश्नाच्या उत्तरार्थ पोस्टकार्डवर उत्तर लिहून पाठवायचं असायचं आणि लाखो लोकं त्याला उत्तर द्यायची. आणि मुळात पंधरा पैशाचं पोस्टकार्ड, पन्नास पैशाचं पोस्टकार्ड किंवा आज काय जे दोन रुपयाला असेल, तीन रुपयाला असेल ते पोस्टकार्ड ते बनवायला भारत सरकारला खूप मोठा खर्च येतो. म्हणजे पंधरा पैशाचं पोस्टकार्ड बनवायला त्यावेळेस कदाचित एक रुपया दोन रुपयेसुद्धा खर्च येत असावा. आणि ते नाममात्र दरात सरकार उपलब्ध करून द्यायचं जनतेला संदेशांची देवाणघेवाण करता यावी म्हणून. परंतु त्याचा असा स दूरदर्शनवरील एका साप्ताहिक जो कार्यक्रम होता त्याच्यात उत्तर देण्यासाठी लोकं त्याचा उपयोग करतात हे जाणून मग स्पर्धा स्पर्धेसाठीचं किंवा मालिकेत विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठीचं स्पर्धा पोस्टकार्ड त्याची किंमत काहीतरी पाच रुपये करण्यात आली. तर असा हा स्प पोस्टकार्डचा महिमा आहे. तो फार आपल्याला माहिती नसला किंवा त्याची त्या ते जाणून घेण्याच्या मर्यादा असला असल्या तरीही पोस्टकार्डला भावनिक आणि एक मानवीय मूल्य फार होतं. कारण ह्या पोस्टकार्डवरच अनेक पिढ्या घडल्या, जगल्या, त तरल्या आणि ह्या त्यांनी पोस्टकार्डच्या बळावरच एकमेकाला संदेशांची देवाणघेवाण केलेली आहे. ज्यांनी हे पोस्टकार्ड वापरले, ह्या ज्या पोस्टकार्डवर आपले ख्याली खुशाली घरच्यांना कळवलेली आहे किंवा काही निरोपांची देवाणघेवाण केलेली आहे, ते खरोखरच त्यावेळेचं वातावरण भारावल्यागत राहायचं. एक पोस्टकार्ड आलं तर संपूर्ण घरादाराला, संपूर्ण चाळीला, संपूर्ण वाड्याला आनंदाचं भरतं यायचं. असा हा असे हे जुन्या काळातील संपर्क साध साधनांचं महत्त्व आजच्या पिढीला लक्षात येण्याचं काही कारण नाही. तरीही पोस्टकार्ड आणि आंतरदेशीय पत्र, ज्याला आपण इनलँड लेटर्सही म्हणतो, त्यांनी एकेकाळ खरोखरच स संदेशांची देवाणघेवाण, विचारांची देवाणघेवाण, निरोपांची देवाणघेवाण करून आपल्या भावनांना, आपल्या विचारांना मुक्त वाट, मोकळी वाट करून दिलेली आहे. मला वाटतं अनेक नामवंत लेखकांना लेखकांनी त्यां त्यांना वाचकांनी जी पत्रे पाठवली, त्यांचं म्हणणं मांडलं, पुस्तकाच्या अनुषंगाने त्यांचं मतप्रकटन केलं, त्यांनासुद्धा लेखकांनी दिलेल्या उत्तराचं किंवा त्यांनी नोंदवलेल्या अभिप्रायाचं, मतमतांतराची सुद्धा पुस्तकं प्रकाशित करण्यात आलेली आहे. म्हणजे हा जो पत्रव्यवहार आहे तो पत्रव्यवहारसुद्धा एक साहित्य म्हणून उजेडात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. मला वाटतं आम्ही जेव्हा वसतिगृहात राहायचो तेव्हा पोस्टमनचीसुद्धा अनेक लोकं वाट पाहायची, कारण गावावरून आलेला काही निरोप असेल, काही ख्यालीखुशाली असेल, काही घडलेलं असेल, काही बातमी असेल, ती तो पत्रांचा गठ्ठा आमचा पोस्टमन येऊन तिथे वसतिगृहात एक ओटा होता किंवा एक खिडकीची अशी जागा होती त्याच्यावर पसरून ठेवायचा आणि मग वसतिगृहात राहणारे विद्यार्थी आपलं आपला आला असेल ते घेऊन जायचे किंवा ज्याचा आला असेल त्याचे मित्र ते घेऊन जायचे आणि त्याला ते द्यायचे. अशा प्रकारे हा पत्रांचा, पोस्टकार्डचा महिमा आपण समजून घ्यायला हवा आणि त्याच्यामागे असणारं भावनांचं मूल्य किंवा भावनांचं मोल आणि त्याला असलेलं महत्त्व, म्हणजे विशेषतः गृहिणींना आपले पती जर परगावी असेल तर त्यांची समजलेली ख्यालीखुशाली किंवा पुरुषांना आपल्या घराचे आईवडील कसे आहेत, पत्नी कशी आहे, मुलं कसे आहे त्याची कळालेली ख्यालीखुशाली किंवा गावाकडून शहरात शिकायला आलेली मुलं, नोकरी धंदानिमित्ताने आलेली मुलं, त्यांचं एकमेकांची जी संदेशांची देवाणघेवाण व्हायची ती खरोखरच अत्यंत चांगली आणि शब्दां शब्दांपेक्षा भावनाने ओथंबलेली, भावनांनी भिजलेली, डोळ्यातून अश्रू ओघळावे, टपकावे असं ते वातावरण भारलेलं भारावलेलं असायचं. ते आजच्या पिढीला किंवा आजच्या लोकांना समजून येईल का मला माहिती नाही, परंतु जुन्या लोकांना त्यामागची भावना निश्चितच समजेल असं मला या निमित्ताने म्हणा म्हणावंसं वाटतं. मला हे जुनं पोस्टकार्ड घरात सापडलं म्हणून मला हा व्हिडिओ करावासा वाटला आणि तुमच्या निदर्शनास या बाबी आणावाशा वाटल्या. आपण नेहमी म्हणत असतो कालाय तस्मै नमः, कालाच्या ओघात ही संपर्काची साधनं दिवसेंदिवस निघून जात आहे, तरी पण पोस्टकार्डचा महिमा कधीही कोणी विसरणार नाही. आणि मला वाटतं ही प्र पोस्टाद्वारे झालेला पत्रव्यवहार किंवा झालेली शब्दांची, भावनांची देवाणघेवाण ही अनेकांच्या मर्मबंधातील ठेव असेल असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. ज्यांनी ज्यांनी पोस्टकार्ड क पाठवलेले आहेत किंवा ज्यांना मिळालेले आहेत त्यांना ह्याचं मोल किंवा गांभीर्य समजून येईल, निश्चितच समजून येईल असं मला म्हणायचं आहे. तर ऑफबीट चॅनलवर हा केलेला व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला तो मी तुम्ही मला नक्कीच तो तुमचा अभिप्राय मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि असे काही चांगले विषय तुमच्याकडेही असतील तर ते मला कळवा. आपण त्याच्यावर नक्की व्हिडिओ करू. जास्तीत जास्त समविचारी लोकांपर्यंत हा यूट्यूब चॅनल पोहोचवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.